जय
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तर बघा आता झालेली म्हणजे संध्याकाळ, म्हणजे स्वयंपाकाचा टाइम झालेला आहे आणि बसलो होतो. तर आज शेवटचा श्रावण सोमवार आहे, चौथा. तर म्हणलं चला, तर श्रावण सोमवारला लागत कारलं, कारण की उपवास सोडायला कारलंच लागत. तर प्रत्येक भाजी आपण कारल्याची करून म्हणजे करीत असतो. तर आज आम्हाला मस्तपैकी असं कारलं फ्राय करायचंय. तर बघा एका कटोरीमध्ये कारलं पण घेतलेलं आहे आपण.
आणि तर आपण कारले पण मस्त घेतले, कारण श्रावण सोमवार सोडायला कारल्याचीच भाजी खावा लागते अशी पद्धत आहे. तर म्हणलं चला आज मस्त अशी आपण कारल्याची भाजी बनवूया. तर कारले पण धुवून घेतले.
तर बघा आता कारले पण कापून घ्यायचे ते आणि कारल्याचं शेंड कापून घेतला. तर आपल्याला कारला फ्रायसाठी अशा उभ्या करायच्या त्या. तर बघा एका कारल्याची चारच फोडी करणार मी आणि त्याच्यामधल्या आपल्या ब्या आहे का त्या ब्या सगळ्या काढून टाकायच्या आहे. तर त्याच्यातल्या ब्या काढा तू. काय तुला.
तर कविता कारल्याच्या फोडी पण करून घेऊ राहिली. आणि पा एकदम बारीक बारीक अशा आपल्याला फोडी करून घ्यायच्या, म्हणजे त्या मस्त अशा फ्राय बी झाल्या पाहिजे.
तर कारलं कापून पण घेतलं तर तर एकदम बारीक बारीक फोडी केल्यात त्याच्या. आणि लिंबू एक लिंबू घेतलेला आहे आणि लिंबाचा रस टाकायचा आहे आपल्याला कारल्यात. आणि मीठ आणि लिंबू टाकायचं आहे आणि थोडंसं पाच मिनिटं त्याच्यात पाणी टाकून आपल्याला ठेवायचंय, म्हणजे आपले काड कारल्याचा कडूपणा जातो. तर आता मसाला काढूच तर तईचं चालू होतं चूल पेटायचं, कारण की पाऊस पण चालू आहे आम्हाला दोन तीन दिवसापासून, त्याच्यामुळं चुली सोय नसल्यामुळं चूल पण ओली झाली आमची काल. आज दिवसभर पाऊस चालत का ते?
आज दिवसभर बरं आहे ना, तेवढाच आपल्याला किती दिवसाच पाऊस नव्हता ना ग.
हा
बरं आहे ना आपलं पिकायला चांगलं.
तर आता आपण मसाला पण काढून घेतला आणि मीठ घेतलं, लसूण, मिरच्या आणि जिरे. तर कोथिंबीर पण बारीक कापून ठेवली.
आणि मिरच्या थोड्याच घेतल्या, कारण आपल्याला दुसरे मसाले वापरायचे, त्या अंदाजाने आपण मिरच्या घ्यायच्या. एखाद्याला जर मिरच्याचं हे नसन आवडत, लाल मिरची पावडर ते जर नसन टाकायची तर आपण हिरव्या मिरच्या थोड्या वाढव घ्यायच्या. आम्ही दोन चारच घेतलेल्या आहे. तोपर्यंत मी आता हे सगळं लगेच बारीक कुटून घेणार आहे.
तर मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे कारला फ्राय बनवण्यासाठी आणि आता सगळे मसाले आपल्याला काढून घ्यायचे. तर आपल्याला बेसन पीठ मध्ये मसाले टाकायचे ते. तर एकदा घेतलेला आहे कांदा लसूण मसाला. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट मसाला घ्यायचा आहे. तर थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची त्याच्यामध्ये.
तर मसाला टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडासा ओवा टाकायचा आहे. तर थोडासा सोडा पण टाकला तुम्ही, त्याच्यानंतर मसाला ते टाकून घेतले. आणि आता आपल्याला जी आपण मसाला लसूण ते कुटून घेतलेले आहे ती मिरची टाकायची आहे. तर त्याच्यात थोडंसं पण टाका बरं,
चमचा घेणार छोटा
चमचा आहे.
कोथिंबीर टाकून घेऊ त्याच्यात,
हा कोथिंबीर टाका. दही पण टाकलं भरला तर का, पण आता आपल्याकडे सध्या दही नाही.
जाऊ दे आपण तसंच करू.
हा तर पीठ पहा आपल्याला असं कालून घ्यायचंय, कारण की असे गिठोळे ते झाले नाही पाहिजे. आणि जसं आपण भजीचं पीठ कालितो ना तसंच कालून घ्यायचंय.
तर कविता चाललेलं आहे आता पीठ मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत ज्या आपण कारल्याच्या फोडी कापून आणि थोड्याशा याच्या मिठाच्या त्याच्या पाण्यात ठेवल्या त्या पण मी आता निथळून घेणार आहे, म्हणजे मग त्याचा थोडा कडूपणा पण जातो. इकडे चुलीवर तवर तेल पण ठेवलेले तापायला. तर मस्त आता आपलं तेल पण तापलेलं आहे आणि थोडा थोडा पाऊस पण यायला लागला. तर कविता घेबर पटापटा आता फ्राय करून लगेच
तर आता लगेच कारले फ्राय करून घ्यायचे ते आपल्याला. आणि बेसन पीठ मध्ये सगळं कारले.
मिक्स करून घे आणि मग एक एक सोड त्याच्यामध्ये.
तर बघा असे मस्तपैकी आपल्याला कारलं फ्राय करून घ्यायचे आता.
तेल पण भरपूर तापलेलं आहे, पण थोडा पाऊस पण यायला लागलेला आहे.
आणि त्याच्यात पाऊस पण येतोय. तर बघा आपलं कारलं तेलामध्ये टाकल्याच्या नंतर किती मस्त असा कलर आलेला आहे त्याला.
भजावानी मस्त असे फ्राय करून घ्यायचे आणि थोडं जास्त वेळ ठेवायचं, कारण आतमध्ये कारलं पण आपलं शिजलं गेलं पाहिजे त्यासाठी. आणि थोडं कमीच जाळ आहे, आम्ही कमी जाळावरच मस्त असं दोन एक मिनिटं चांगलं तळून देणार आहे.
का तर किती मस्त असं कारलं फ्राय झालेलं आहे आपलं.
पाय मस्त झालं एकदम, कलर बी एकदम भारी आला.
आणि खायला तर एकदमच भारी लागेल, कारण की त्याचं वासन ते तितकं भारी येऊ राहिला.
मसाले पण आपण भरपूर टाकलेले, त्यामुळे एकदम मस्त असं आपलं कारलं होणार आहे. तर असं करून आपल्याला सगळे कारले फ्राय करून घ्यायचे.
तर बघा आपल्या कारल्याच्या फोडी मी सगळे मिक्स करून घेतलेत पिठामध्ये. आणि आपल्याला आता कारला फ्राय असे एक एक करून सोडायचे, आणि आपल्याला चांगले तळून घ्यायचे हे.
तर आपलं कारला बघा मस्त असं फ्राय होऊ राहिलं. आणि असं कारलं जर करून बघितलं ना एकच नंबर लागत, अजिबात कडू लागत नाही.
ते पहा ते किती भारी दिसू राहिलं. तर म्हणजे असं दिसू राहिलं ते कारलं फ्राय, तर लगेच खायला बसावं की म्हणजे जेवण पण केलं असतं, पण आज आम्हाला श्रावण सोमवार चौथा असल्यामुळे देवीला निवेदन येत राहतो आम्ही, तर आम्हाला देवीला निवेद घेऊन जायचं होतं.
एकदम मस्त असं आपलं बघा.
तर आज आपल्याला कारलं फ्राय केलं ना ते आपण आपल्याला आज पुरणार पण नाही बघा. म्हणजे पोरं जेव्हा कारलं खात असते ना, आज कारलं खाणार शंभर टक्के ते सुद्धा.
मग ते दिसतानाच इतके भारी वाटू राहिले का असं वाटतंय लगेच खायला बसावं.
तर बघा आता सगळे कारले फ्राय आपल्याला असं करून घ्यायचे आणि सगळे तळून घेणार आहे.
तर बघा आमचे मस्त असा कारला फ्राय तयार आहे.
बघा किती मस्त असे खमंग आणि वास येणारा कुरकुरीत आपला कारला फ्राय तयार झालेला आहे. तर बघा मस्त असं आपलं कारला फ्राय आणि मधून पण शिजलेलं आहे आणि एकदम मस्तपैकी असं तळून झालेलं आहे.
आणि वरच्या साईडनं तर तुम्हाला म्हणजे तळलेलं दिसतच आहे, पण आतून सुद्धा एकदम असं मस्त नरम झालंय. तर तुम्ही बघा एकदम असं वाटणार सुद्धा नाही का डायरेक्ट आपण म्हणजे कारले फ्राय केले, असं वाटतंय की एकदम म्हणजे आता अगोदर शिजून घेतलेले. तर एकदम छान असा आपला कारला फ्राय दिसायला तर छानच आहे आणि खायला पण त्याच्यापेक्षा बी एकदम भारी लागणार आहे.
तर आता लगेच खाऊन दाखवलं असतं, पण निवद न्यायचं आहे त्याच्यामुळे मग आम्ही नंतर जेवण करणार आहे.
तर एकदम मस्त म्हणजे ज्यांना कोणाला कारला आवडत नसन किंवा ज्यांना कोणाला कारल्याची भाजी उकडून आवडत नसन किंवा काही काही लोक असे राहतात का ते कारलं म्हणजे कारलं जर म्हणलं तर नाक मुरड येते, तर तुम्ही अशी कारला.
तर बघा कारला फ्राय आम्ही केला होता आणि तुम्ही पण करून बघा. तर तुमचं कारला फ्राय आमचं सेम आमच्या कारला फ्राय आणि होईन आणि खाल्ल्याच्या नंतर किती भारी लागत ते पण आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा.
आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण याच्यातले एक एक छोटे छोटे टिप्स जर तुम्ही अशा करून बघितले ना तरच एकदम छान असं कारला फ्राय होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.